नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, मी Yogesh Pable. तर शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपण सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपण जसं की मागील काही काळामध्ये हवामान तज्ज्ञ डख साहेब तसेच मच्छिंद्र बांगर तसेच तोडकर साहेब यांच्यासोबत आपण बातचीत केली होती आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे मित्रांनो मागील काही काळापासून किंवा आतापर्यंत बऱ्याच भागामध्ये खंड केलेला आहे. आता त्याच पद्धतीने मित्रांनो डॉक्टर मच्छिंद्र बांगर तसेच हवामान तज्ज्ञ तोडकर साहेब तसेच पंजाब डख साहेब यांचा जो नवीन अंदाज अंदाज वर्तवण्यात आलेला आहे त्या हवामानाच्या आधारे मी मित्रांनो पुढील काही दिवसाचा तुम्हाला एक सविस्तर आढावा सांगणार आहे, जेणेकरून पावसाचं म्हणजे सर्वदूर राज्यात वातावरण कधी सक्रिय होणार आहे, कोणत्या भागात तो चांगला पाऊस पडणार आहे, किती तारखेपासून. मित्रांनो आज आहे एकोणीस जून दोन हजार चोवीस आणि मित्रांनो गेल्या मागच्या सोळा सतरा अठरा तारखेपासून राज्यात बऱ्याच भागामध्ये पावसाचं खंड आपल्याला बसा बघायला मिळू लागलं, पावसाचा खंडाचं चित्र आपल्याला बघायला मिळू लागले. कारण की मित्रांनो मागील चौदा पंधरा किंवा तेरा चौदा जूनच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये चांगल्या प्रकारे पाऊस झाला. म्हणजे विचार केला असता संपूर्ण सर्वदूर राज्यामध्येच तो पाऊस पडला. काही ठिकाणी मान्सून पूर्व तो पाऊस पडला तर काही ठिकाणी मान्सून सक्रिय होऊन तो पाऊस पडला. आणि राज्यात विचार केला असता मित्रांनो सत्तर ते ऐंशी टक्के शेतकऱ्यांनी आपली पेर जी की कंप्लीट केलेली आहे, म्हणजे आपली पेरणी कंप्लीट झालेली, त्यांची लागवड कंप्लीट झालेली. काही ठिकाणी कपाशी, सोयाबीन हे सर्वच पिकांची पेरणी मित्रांनो कंप्लीट झालेली आहे. आता शेतकऱ्यांना फक्त आस आहे ती फक्त पावसाची. तर चला तर मित्रांनो आपण जाणून घेऊया की पाऊस म्हणजे राज्यात कधीपासून सक्रिय चांगल्या प्रकारे होणार आहे. हवामान तज्ज्ञ पंजाब डख साहेबांचा काय अंदाज आहे तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर अगदी जाणून घेऊया. तर मित्रांनो आज आहे एकोणीस जून दोन हजार चोवीस. मित्रांनो विचार केला असता मुंबईमध्ये आज एकोणीस जून तर एकोणीस वीस एकवीस ते पंचवीस दिवस दरम्यानमध्ये मुंबईमध्ये कोकणामध्ये मित्रांनो कोकणामध्ये पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये मित्रांनो आज एकोणीस ते एकवीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस दरम्यान विचार केला असता मित्रांनो बावीस आणि तेवीस थोडा हाय तिथं म्हणजे पावसाचं हे जास्त होईल मित्रांनो, पाऊस जादा पडेल बावीस आणि तेवीस दरम्यानमध्ये राय रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये कोकणामधील वीस बावीस तेवीस या तारखांमध्ये विचार केला असता. तसेच मित्रांनो पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये तर पुण्यामध्ये पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर या भागामध्ये विचार केला असता मित्रांनो हे बावीस तेवीस चोवीस जूनपासून पा चांगल्याच प्रकारे पावसाच्या सरी तिथं कोसळायला सुरुवात होणे आणि तिथील बळीरा बळीराजा की पावसाचा आनंद केल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. त्याच पद्धतीने नाशिकचा विचार केला असता मित्रांनो नाशिकमधील खानदेशमध्ये तर नाशिक, अहमदनगर, धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यामध्ये मित्रांनो या याच्यात पण तीच परिस्थिती राहणार आहे. बावीसपासून तेवीस चोवीस पंचवीस ते तीस जूनपर्यंत चांगल्या प्रकारे पावसाची हजेरी म्हणजे विचार केला असता मित्रांनो खानदेश, नाशिक या भागामध्ये राहणार आहे. नाशिक, अहमदनगर, धुळे, नंदुरबार, जळगाव या भागामध्ये म्हणजे बावीस तेवीसपासून पावसाचं जे की म्हणजेच पाऊस वाढत जाणार आहे मित्रांनो आणि तीसपर्यंत लगातार तो पाऊस चांगलाच भाग बदलत बऱ्याच भागामध्ये पश्चिम नाशिकच्या खानदेश या भागामध्ये पडणार आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने विचार केला असता छत्रपती संभाजीनगर मराठवाड्यामध्ये तर मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, लातूर या भागामध्ये मित्रांनो एक ते दोन दिवस अजून पण पावसाचा खंड कायम राहणार आहे मित्रांनो. म्हणजे विचार केला असता आज एकोणीस वीस आणि एकवीस तारखेपर्यंत विचार केला असता बावीसपर्यंत पण तो खंड कायम राहणार आहे. हुकून चुकून बऱ्याच काही थोड्याच भागामध्ये पावसाचं मित्रांनो आगमन होणार आहे. परंतु खरं आगमन जे की बावीस तेवीस तेवीस चोवीसपासून ते पंचवीसपासून पुढे तर तीसपर्यंतच हे राहणार आहे मित्रांनो. म्हणजेच की पंचवीस पासूनच चांगला पाऊस मराठवाड्यात सक्रिय होणार आहे. जालनामध्ये त्याच्यापैकी सिल्लोड, भोकरदन बऱ्याच भागामध्ये मित्रांनो हसनाबाद या भागामध्ये पंचवीस तारखेपासूनच पाऊस चांगल्या पद्धतीने सक्रिय होणार आहे. त्याच्यानंतर विचार केला असता मित्रांनो अमरावती विदर्भामध्ये अमरावती पूर्व विदर्भामध्ये विचार केला असता मित्रांनो अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये विचार केला असता मित्रांनो तर या भागामध्ये एकवीस ते वीस ते एकवीस किंवा उद्यापासूनच पावसाचं चांगलं वातावरण सक्रिय होईल आणि बावीस पासून चांगलंच पाऊस पडण्याला सुरुवात होईल. तसं विचार केला असता मित्रांनो तर सर्वदूर भागामध्ये राज्यातील आत्ता म्हणजे अद्यापही बऱ्याच भागामध्ये पाऊस चालू आहे. जसं की विचार केला असता आज मित्रांनो एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यामध्ये चांगलाच पाऊस बरसला मित्रांनो. थोडक्यात काय पण तिथली शेतकऱ्यांची भाग म्हणजे तहानबुजी की पावसाने भागवलेली. त्याच पद्धतीने नागपूरमध्ये विदर्भामध्ये विचार केला असता मित्रांनो नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली या भागामध्ये विचार केला असता शेतकरी मित्रांनो तर इथं पण मित्रांनो वीस बावीस पासून चांगल्याच पद्धतीने पाऊस सक्रिय होईल. म्हणजे एकंदरीत जर कधी विचार केला असता मित्रांनो शेतकरी मित्रांनो तर पंजाब डख साहेबांचा पण हाच अंदाज आहे आणि डॉक्टर मच्छिंद्र बांगर साहेबांचा पण हाच अंदाज आहे आणि तोडकर साहेबांचा पण हाच अंदाज आहे की विचार केला असता बावीस तेवीस पासून चांगल्याच पद्धतीने राज्यात पाऊस सक्रिय होईल. शेतकऱ्यांचे मित्रांनो की प्रश्न सोडवेल म्हणजेच की शेतकरी आनंदी आनंद होईल. म्हणजे वीस ते बावीस किंवा बावीस तेवीस पासून बावीस तेवीस जून पासून तर मित्रांनो सर्वदूर राज्यामध्ये बावीस तेवीस जून पासूनच चांगल्या पद्धतीने पाऊस सुरू होणार आहे. तोपर्यंत हुकून चुकून काहीच भागामध्ये तो पाऊस पडणार आहे आणि अद्याप तोपर्यंत खंडच राहणार आहे. बऱ्याचशा शेतकरी मित्रांनो नाराज आहे सध्याच्या स्थितीला. तर शेतकरी मित्रांनो समजू शकते शेतकऱ्यांचे सर्व दुःख काय, कारण की शेतकऱ्यांचे सत्तर ते ऐंशी पेर झालेले बऱ्याच शेतकरी मित्रांनो वाटतं की दुबार पेरणीचे संकट आमच्यावर न यावं, तर मित्रांनो असं काहीच होणार नाही, कारण की बावीस ते पंचवीस जून पासून सर्वदूर राज्यामध्ये चांगल्या प्रकारे पाऊस बरसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो हाच होता एक हवामान संदर्भातील थोडक्यात आढावा. तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा मित्रांनो. असेच पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता आपल्या channel Yogesh Pable two point subscribe नक्की करा. धन्यवाद मित्रांनो. जय जवान जय किसान. मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये.